अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील निवडणूक कामकाज करिता व मतदान केंद्र असलेली सिंधी कॅम्प रोडवरील गुरुनानक शाळेच्या एका खोलीला कुलूप लावलेले असल्याने अकोला पश्चिम विधानसभा निवडणुकीचे निवडणूक अधिकारी भालेराव यांनी गुरुनानक शाळेवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने पश्चिम विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना निमजे यांनी दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास आपल्या पथकासह गुरुनानक शाळे शाळेत पोहोचून निरीक्षण केले असता त्यांना खोली क्रमांक एक, मतदान केंद्र क्रमांक दोनशे अठ्ठावीस ला कुलूप लावलेले निदर्शनास आले. त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकांना फोन लावून याची चौकशी केली असता मुख्याध्यापक दवाखान्यात भरती असल्यामुळे त्यांना त्यांनी दिलेल्या निवेदनाची परिपूर्ण माहिती मिळाली नाही. त्यामुळे तसेच ज्यावेळी खोलीच्या भिंतीवर मतदान केंद्र व क्रमांक टाकत असताना मुख्याध्यापकांनी त्याचवेळी आक्षेप घेतला असता तर दुसरी खोली घेण्यात आली असती. मात्र त्यावेळी आक्षेप न घेतल्याने व त्या खोलीच्या भिंतीवर पेंटिंग झाल्याने तीच खोली निवडणूक कामाकरिता द्यावी लागणार असल्याने त्या खोलीला लागलेले कुलूप तोडण्याची कारवाई करण्यात आली. मात्र कुलूप तुटत नसल्याने दरम्यान शाळेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्या कुलुपाला चाबी लावून उघडून दिले. याबाबत आता पुढील कारवाई सुरू आहे. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना निमजे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. मतदान केंद्र अ, इलेक्शन निवडणूक आयोगाकडून आपल्याला हे मतदान केंद्र दोनशे अठ्ठावीस हे करण्यात आलेलं आहे आणि आमचं मतदान केंद्र व्यवस्थापनमध्ये आम्ही तपासणी केली, त्या दरम्यान हे लॉक होतं. तर आम्ही प्रिन्सिपल जे सुपरवायझर आहे, झेडो आहे, त्यांचे वारंवार फोन येत होते आणि आज पार्टी आली तरीसुद्धा ते लॉकच्या कंडिशनमध्ये आहे आणि म्हणून आम्हाला ही कारवाई करावी लागली. त्या संदर्भात आम्ही प्रिन्सिपल मॅडमसोबत बोललो आहे की ओके, आम्हाला ते ओपन करून द्या, पण त्यांनी त्याच्यावर काही आपल्याला अम, सहयोग केला नाही, त्याच्यामुळे ही कारवाई करावी लागली.
पुढील कारवाई काय करणार मॅडम? गुन्हा वगैरे दाखल होणार आहे का?
आता पाहू.
ठीक.